नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा yuvraj shinde vlogsमध्ये. आजच्या या ब्लॉगमध्ये मी जाणार आहे Shikhar shingnapurला आणि तसेच मी Shikhar shingnapurच्या जवळ पोचलोय बरं का. तुम्ही बघताच पाठीमागे व्ह्यू हे. आणि आज मी चाललोय माझ्या मित्रांसंगे, मित्रांना पण मी दाखवतो आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि तसेच Shikhar shingnapurचं जेवढं काही आहे व्ह्यू ते सगळं काय मी आजच्या या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर तसेच हा आजचा ब्लॉग कंटिन्यू ठेवूया. तर चला मग जाऊया मंदिराकडे. मित्रांनो, आता मी शिंगणापूरच्या घाटात आहे बरं का, आणि या ठिकाणी आम्ही थांबलेलो थोड्या वेळासाठी. तर या ठिकाणी आम्हाला एक विहीर दिसलेली आहे, तो विहीर तुम्हाला दाखवतो बरं का. खूपच सुंदर पद्धतीने बांधलेला आहे बरं का. हे बघताय तुम्ही आता. आणि विशेष मित्रांनो, विशेष म्हणजे ह्याच्यात भरपूर पाणी आहे, फुल भरलेलं आहे. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला, आतमध्ये जायला रस्ता पण आहे या ठिकाणी. हे बघू शकता तुम्ही, इथनं रस्ता आहे. तर चला आतमध्ये जाऊया. मित्रांनो, जसे की तुम्ही हे विहीर वगैरे बघितलेलं आहे, तर मला तर खूप आवडलं बरं का. आणि बघताय तुम्ही पाठीमागे वगैरे नजारा कसा आहे ते. तर चला मग मित्रांनो, आपला प्रवास कंटिन्यू ठेवूया.
मित्रांनो, आता मी Shikhar shingnapur पोचलोय बरं का. आणि आता मी जस्ट मंदिराच्या समोरच आहे. आणि तसेच जे आपलं मेन मंदिर आहे का नाही, त्या मंदिराच्या समोर आपल्याला एक किल्ला टाईप मंदिर दिसेल, ते पण महादेवाचंच आहे. हे बघतायच तुम्ही पाठीमागे. मित्रांनो, तुम्हाला एक संदेश द्यायचा आहे, या ठिकाणी आल्यावर तुम्ही असले म्हणजे नावं काय टाकू नका बरं का. हे बघतायच तुम्ही, त्या पवित्र स्थानाला तुम्ही असं नावे वगैरे देऊन काय म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय. आणि मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही आल्यावर स्वच्छता बाळगत जावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं काय बोलावं तुम्हाला, हे असं नावं का लिहिताय हो तुम्ही? जर जो जर कोणी लिहिलेलं असेल ना त्याच्यासाठी आहे, असं नाव वगैरे काही लिहित जाऊ नका इथं मंदिरामध्ये. तर तसेच मित्रांनो, आता चला मग जाऊया मंदिराच्या आतमध्ये. आपल्या समोरच आहे मंदिर, हे बघतायच.
Baby, you give me ice and fire. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, well, I don't wanna jinx it, baby, and twist myself at the spine.
Don't wanna overthink it, baby. Let's just twist your body and mine. Baby, you give me ice and fire. Hmm. You're giving me wind and rain. You're some kind of butterfly. Baby, you give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, but I don't wanna jinx it, baby. Let's not get ahead.
तर जसं की मित्रांनो आता मंदिराच्या आतमध्ये आलोय आणि थोडंफार तुम्हाला व्ह्यू पण दाखवलेलं आहे. तसेच मंदिराचे पुजारी त्यांच्याशी आपण काही प्रश्न विचारूया. तर तुम्ही आमच्या लोकांना काय सांगताल या मंदिराबद्दल, थोडीफार काही सांगा.
महाराष्ट्रा अखिल महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि शिवछत्रपतींचं प्रमुख कुलदैवत म्हणून शिखर शिंगणापूरची महती आहे. या ठिकाणी दोन लिंग, एकामध्ये एका अर्धा अर्धांगी शंकर आणि पार्वती, दुसऱ्यामध्ये अर्धांगी लक्ष्मी आणि विष्णू अशा प्रकारची या ठिकाणी रचना आहे. हर हर महादेव जी राजांची घोषणा आहे ती या ठिकाणी झालेली आहे. समुद्रसपाटीपासून साडे दहाशे मीटरची उंची आहे. या मंदिराला कोणत्याही प्रकारचा चुना सिमेंट काही न वापरता केवळ दगडावर खोबडीवर खोबण असे उभ्या प्रकारचं करून अखंड दगड पाच पाच फुटाचे कोरीव दगड अशा प्रकारचे हे या ठिकाणी रचना केलेली आहे. हेमाद्री नावाचा जो सरदार, सिंघण राजांच्याकडे हेमाद्री नावाचा सरदार होता, त्या राजानं हे सगळे शोधून काढून या ठिकाणी गेले. सिंघण राजाने हे वसवलं गाव असल्यामुळं याला Shikhar shingnapur असं म्हणतात. शिखर विभाग वेगळा आहे, शिंगणापूर गाव वेगळं आहे. Shikhar shingnapur अशी या ठिकाणी महत्व आहे. मंदिरामध्ये दोन लिंग, पायाच्या पाठोला पाच नंदी, पाच नंदीची महती अशी आहे की संपूर्ण म्हणजे शाहू महाराज, छत्रपती राजे भोसले, राजे नाईक निंबाळकर, निरवंगाजीतला एक महादेव आणि महा महादेवाचा एक नंदी, असे पाच नंदी आहेत. पण आपण सगळी विज्ञानवादी मंडळी आहोत. म्हणजे पृथ्वी पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूतं मनुष्याच्या अंगी ताठा असू नये त्याचं ते प्रतीक म्हणून पाच नंदी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी वर्षभर एक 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 महिन्यामध्ये वेगवेगळे उत्सव असतात. चैत्र महिन्यामध्ये फार मोठी यात्रा या ठिकाणी भरते. ला कमीत कमी पंधरा सोळा लाख लोक या ठिकाणी भाविक येत असतात. पलीकडली जी रचना आहे ही अत्यंत चांगल्या प्रकारची रचना असून चांगल्या प्रकारची रचना असून या ठिकाणी कोथलगिरी कोथलगिरी पर्वत, कोथलगिरी खाली कोथळ नावाचं गाव आहे. कोथलगिरी पर्वतावर या मंदिराची रचना झालेली आहे. सह्याद्रीच्या सातपुड्याच्या डोंगररांगा या ठिकाणी आहेत. चैत्रशुद्ध अष्टमीला देवाचा विवाह या ठिकाणी शंभू महादेवाचा होतो आणि द्वादशीला मुंगी घाटातून येणारा कावडीचा फार मोठा मराठ्यांच्या किंवा सर्व भक्तांच्या शक्ती ऐक्य भक्त्यांचं ते एक प्रतीक आहे. अत्यंत अवघड असलेला हा कडा अत्यंत मुंगी घाट म्हटलं जातं. त्या सर्व सात नद्यांचं पाणी घेऊन या ठिकाणी येतात आणि रात्री बारा वाजता जेव्हा पाण्याची धार घालते तेव्हा या ठिकाणची यात्रा संपन्न होते. या परिसराला फार मोठं विशेष महत्त्व आहे, नैसर्गिक प्रकारचं आहे. मात्र शासनाचं या ठिकाणी अत्यंत दुर्लक्ष आहे. शासनानं जर थोडंसं लक्ष दिलं, या ठिकाणच्या सगळ्या सुविधा वाढवल्या, पाण्याची दुर्भिक्ष या ठिकाणी आज प्रचंड हाहाकार बाहेर वाचतोय, पण आमच्या इथं मात्र आम्ही टँकरनं पाणी घेतोय. छावण्या चालू आहेत इथल्या येणाऱ्या आणि शासन करताना इथले गावची लोकसंख्या विचारात घेते किंवा तीन हजार किंवा दोन हजार असं न करता या ठिकाणी रोज येणारे लाखो भाविक, हजारो भाविक यांचा विचार करून या ठिकाणी पाण्याच्या सुविधा, शौचालयाच्या सुविधा, महिलांसाठी, माता भगिनींसाठी स्वच्छतागृह अशा प्रकारच्या सुविधा होणं गरजेचं आहे. एकेरी मार्ग होणं गरजेचं आहे, वाहतूक व्यवस्था होणं गरजेचं आहे, एस टीनं या ठिकाणी सुविधा करणं गरजेचं आहे. खाली मालोजीराजेने बांधलेला पुष्कर तलाव आहे, अद्यापही तो कोरडा आहे आणि या तलावामध्ये जर कायमस्वरूपी पाणी सोडण्याचा प्रयत्न केला तर इथल्या भाविकांच्या अनंत समस्या सुटतील अशी या
नाही, बोला बोला तुम्ही.
या पुढं ज्या दीपमाळी आहेत, या दीपमाळी म्हणजे ह्या नवसाच्या दीपमाळी आहेत. शंकराला शंकराच्या पुढे दिवा लावणे हे या वसंतदादा जेव्हा वसंत पा पाटील मुख्यमंत्री झाले तेव्हा शालिनीताईंनी या दीपमाळी सव्वा खंडी तेलानं पाजळलेल्या होत्या. या ठिकाणी प पा पाच नंदी, आतमध्ये पिंडी, नंदीच्या वर्ष शतपथ म्हणून शं शंभर पाकळीचं कमळ आहे. फिरते दोन खांब आहेत, पलीकडल्या बाजूला भागीरथी म्हणून आहेत, पुढे गुप्तलिंग आहेत. या मंदिराच्या सभोवताली अष्टलिंग आहेत. माता पार्वतीनं शंकराचा शोध घेतला आणि शंकराच्या दर्शनाचा त्यांनी शंकरांनी दिले असे अष्टलिंग आहेत. आणि मंदिरातलं आतल्या देवाचं दर्शन हा शंभू नसेल, हे कडेचे जे डोंगर माथा आहे याचं दर्शन म्हणजे शिवाचं दर्शन. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी लागावी, वन खात्यानं चांगल्या प्रकारच्या योजना राबवाव्या, येणाऱ्या भक्तांना आनंद आणि समाधान लाभावं. अध्यात्म आणि विज्ञानाचं चांगल्या प्रकारचा एक एकाग्रता किंवा सम्यक याचंच अर्थ Shikhar shingnapur असं हे छत्रपतींचं प्रमुख कुलदैवत म्हणून आणि अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून याची ख्याती आहे. या ठिकाणी मोठा नगारा आहे. ही चारित्रिका चारित्रिका नगारा बघा, चारित्रिका त्या ठिकाणी नगारा वाजवला जातो.
संपूर्ण इथं या प्रकारची सगळी सेवा आहे. मेघडंबरी आहे, पुढे जिजाऊ वेश आहे, पलीकडं सदर सोपा म्हणून पलीकडं सदर सोपा म्हणून छत्रपतींनी या इतर धर्मियांच्याकडून या देवस्थानचं होणारं म्हणजे विध्वंसपणा होऊ नये संरक्षणार्थ या ठिकाणी सदर सोपा असं या ठिकाणी उभं केलेलं आहे. या संपूर्ण मंदिराला Shikhar shingnapur अशा प्रकारचे खाली अमृतेश्वराचं मंदिर आहे, पलीकडे मुंगी घाट आहे आणि संपूर्ण विलोभनीय असं दृश्य असलेलं हे Shikhar shingnapur माण तालुक्याचं नव्हे, सातारा जिल्ह्याचं नव्हे, अखिल महाराष्ट्राचं कुलदैवत, अखिल महाराष्ट्राचं भूषण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी आपण आलात, सर्व शंभू महादेव सर्व भक्तांचं कल्याण करू. यावर्षी चांगल्या प्रकारचं सुपर्जन्यवृष्टी होती जिथे हाहाकार होणार नाही आणि सर्व येणाऱ्या भक्तांचं कल्याण होवो अशा प्रकारचे मी इथला मुख्य पुजारी दीपकराव तंडे बडवे म्हणून सर्वांना आशीर्वाद देतो.
अलीकडचं मोकळं आहे.
हर हर महादेव.
तर जसं की मित्रांनो आता बघितलं आहेच आपण महाराजांची डायरेक्ट इंटरव्ह्यू घेतला आहे, त्यांच्याकडून जेवढी माहिती पाहिजे होती आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला माहिती दिलेली आहे. तर खूप चांगलं वाटलं या ठिकाणी येऊन आणि खूप काही माहिती पण तुम्हाला भेटलेली आहे. आणि तसेच तुम्ही इथले म्हणजे देवाचं दर्शन घेण्यासाठी येत आहे तर किती दिवस झाले तुम्ही या ठिकाणी येत आहे?
नाही, हो, देवाचा दर्शन. आज सकाळी आलो होतो आम्ही.
नाही नाही वर्षानुवर्षे पाच पन्नास पन्नास पाच
वर्षाला येतो आम्ही,
वर्षाला येत आहे.
पन्नास वर्षे
दरवर्षाला येतो आम्ही.
तर तुम्हाला म्हणजे कसं वाटतं या ठिकाणी येऊन किंवा तुमचं म्हणजे?
पन्नास वर्षे झाले.
आम्हाला जे आनंद आहे इथं महादेवाचा, जे आमच्या पिढीपासून चालू आहे, आमच्या आजोबा पंजोबापासून आमचं इथलं कुलदैवत आहे महादेवाचं, म्हणून आम्ही दरवर्षी इथं येतो आणि आमची भावना फार इथं आहे. आणि जसं आमच्या महाराजांनी सांगितलं तसं की या पूर्ण जे कामना त्यांच्या पूर्ण व्हावं, सवलती व्हावं. आज हा पहाडी आहे, महादेवाचं जे एरिया आहे ह्याला सु सुखमय मंगलमय करावं अशी आम्ही शासनाला विनंती करतो आणि शासनानं जास्त त्यांच्यावर लक्ष ठेवून ह्याचा उन्नती करावी अशी आमची सर्वांची भाविकाची इच्छा आहे.
बाळासाहेब,
एवढं बोलून मी दोन शब्द.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर चला मित्रांनो, मग आता आपण आपल्या परतीला परत जाऊया. आता इतकी माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर मित्रांनो आता आम्ही इथेच एंड करणार नाही, तर आम्ही गुप्तलिंग बघायला जाणार आहोत आणि तेही दाखवेन तुम्हाला मी. तर चला मग गुप्तलिंग बघायला जाऊया. गुप्तलिंग या ठिकाणी आलोय बरं का, हे बघताय तुम्ही मित्रांनो. या ठिकाणाहून जाताना आता पाऊस पण चालू झाला आहे बरं का, हे बघताय आता तुम्ही पाऊस.
मित्रांनो, आता मी आतमध्ये गेलतो लिंग.
I'm overheated, can hardly sleep at night, doing crazy dreaming. You're the reason why. Hiding by the baby, losing my mind. Don't try to save me. I feel alive. My world is faster and faster. The tears and the laughter. I'm here for the ride.